माझं काय झालं आहे, दोन तीन ठिकाणी घर असल्यामुळे ना कधी कुठली साफसफाई करायची कळतच नाही आहे. जेव्हा केव्हा कुठे जाईल आराम करायला तिथे मला कामच लागतं. तर आता हे पुण्यातलं घर आहे जे की खूपच प्रचंड प्रमाणात घाण झालं होतं.
आणि जिथे खूप जास्त घाण झालं ना तिथे मी डायरेक्ट अर्बन वाईबचं स्प्रे मारते, कारण मला माहिती आहे की ह्याच्यापेक्षा जास्त काम दुसरं काहीच करू शकणार नाही आहे. फक्त स्प्रे मारायचं आणि किती पण जुने डाग वगैरे असू दे, किती पण करपलेला असू दे, ते लगेचच निघून जातं. तर आणि प्लस स्वच्छता पण होऊन जाते आणि घाणेरडा वास जो असतो किचन कट्ट्यावरचा किंवा कुठलाही कुबस वास तो सुद्धा निघून जातो. फक्त स्प्रे करायचं आणि थर्टी सेकंडपेक्षा पण कमी वेळामध्ये आपला सगळा किचन कट्टा साफ होऊन जातो. तुम्ही पाहू शकताय किचन कट्ट्यावरच्या जे वरच्या टाईल्स आहेत तिथे पण तेलकट वगैरे पणा झाला होता. मी फक्त स्प्रे केला आणि कापडाने पुसून घेतलं. ह्याने तर चक्क म्हणजे मी शॉकच झाले की अक्षरशः एवढं फक्त स्प्रे मारायचा आणि काही घासावं लागलं नाही, काही नाही, माझे बटन चकाचक झाले. आता इथे जिथे जे लोक राहत होते ना आधी, त्यांनी हे तर कधी पुसलंच नसेल मला असं वाटतंय. असू दे, हे माझ्यासाठी राहिलं होतं काम, ते मी पूर्ण करून घेतलं. सगळे घरातले दरवाजे साफ केले, स्विचबोर्ड साफ केले. तुम्हाला पण हे प्रोडक्ट पाहिजे असेल ना तर कमेंट बॉक्समध्ये लिंक टाईप करा, लिंक मिळून जाईल.